हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? तर स्वागत करते नवीन ब्लॉगमध्ये मी ज्योती. हे बघा, हाय हाय कर, हाय. काय खातो तू? काय खातो हर्ष? काय खातोय? वॉटरमेलन खातो. काय आहे ते? टरबूज. खा, नीट बस, नीट बस. टेबल क्लीन करायचा आहे. बरेच दिवस झाले, जवळजवळ एक 7-8 दिवस झालं करायचा करायचा चालले, पण काय दररोजच्या कामाने होतच नाही आहे. म्हणून आज लवकर आवरून घेतलं आणि आता ड्रेसिंग टेबल क्लीन करते. चला दाखवते तुम्हाला पण. सगळं आवरून झाले, कपडे वगैरे टाकलेत वाळायला, फरशी वगैरे झाली, स्वयंपाक पण झाला. रिवा गेली स्कूलला आणि ह्या बघ इथं खातोय. त्याला खायला दिलेत फ्रूट आणि कार्टून लावून दिले टीव्हीला. कार्टून बघतोय टीव्हीला, तोपर्यंत आवरून घेते मी. चला दाखवते तुम्हाला पण. दाखवते काय अवस्था झाली ड्रेसिंग टेबलची. बरेच दिवस झालं का कसा पण पसारा पडलाय हे बघा. सगळं सामान अस्तव्यस्त झालंय आणि इथलं पण बरंचसं आवरायचं कसं पण पडलंय. तर म्हटलं आज क्लिनिंग करूनच घेऊयात. हे बघा सगळं मिक्स झालं ह्यामध्ये सगळं. चला मग आवरते आणि दाखवते तुम्हाला पण. एवढा आगाऊ आहे ना तुला. हर्षू चल इकडं, चल चल इकडं, आपण पुसून घेऊयात. थोडंसं ओला केलाय कपडा, कोरड्या कपड्यांतर निघणार नाही. थोडंसं ओला करून घेतलाय. खूप जास्त धूळ आली वरी. थोडं थोडं सामान काढले, हर्ष काही खाली ठेवत नाही बघा. मी काढते सामान आणि ह्याचं चाललं इथं उचलायचं, त्याच्यामुळे मी थोडं थोडं सामान काढून थोडं थोडं क्लीन करते, लगेच ठेवून देते.
जे टाकायचे ते टाकून देते वेस्ट आणि बाकीचं करते क्लीन. फाउंडेशन पूर्ण बॉटल फुटली आणि ते सगळं फाउंडेशन हे झाले, सगळं फाउंडेशन चांगलं सगळं. एखाद्या खराब कपड्याने आधी पुसून घेते. डायरेक्ट पूर्ण फाउंडेशनची बॉटल रिकामी केली, मला माहीतच नाही याने टाकून दिली. आणि आता परत मी मेकअप उघडला बघितली तर ती खालून फुटली, काचेची होती ना. बघा मोकळं केले आणि सगळं क्लीन करून घेतले. बघा थोडंसं पुसून सगळं घेतले, थोडं थोडं कोरड्या कपड्याने घेतले, कारण ते लाकूड आहे त्याच्यामुळं ना ते जास्त ओला कपडा नाही जमणार आहे. आणि हर्षनी ना इथली पट्टी त्याच्या हाताला थोडीशी निघली होती, हर्षनी सगळी काढून टाकली. आता आता मी पुसते तोपर्यंत. बघा आता बघा सगळे काढून टाकले आहेत. चला आता मी सामान हे सगळं सामान काढून ठेवले बेडवरती, खालचं पण सामान काढते आणि दाखवते तुम्हाला. तर बघा कसला गोंधळ झाला आहे. मला ते सगळं हे करते, सगळीकडले इयरिंग वगैरे सगळे एकत्र पडले, सगळं काहीच नाही. हे बघा सगळं एकत्र झालं. आवरते आणि दाखवते तुम्हाला पण. बाहेर टाकून घेते सगळं. बघ किती घाण झाली होती, काय झाले हे बघा. हे सगळं मंगळसूत्र आहेत ना ते सगळे अडकून बसले हे असं. हे बघा कसला गुंता झालाय, खूपच पॅक बसलंय. हे बघा निघलं, हे आहे पण हे निघून जाईल. फायनली निघलं. 10 मिनटं झाले, जवळजवळ 10-15 मिनटं झाले मी हे करते. ज्वेलरी एका साईडला ठेवून देते, इयरिंग एका साईडला ठेवून देते. इयरिंग सापडत नाही म्हणून ठेवते आणि दाखवते तुम्हाला पण परत. एका दिवशी ना निवांत शेअर करते माझं लिपस्टिकचं पूर्ण कलेक्शन.
बऱ्यापैकी खराब झाले त्यातमध्ये, जेवढ्या आहेत तेवढ्या चांगल्या. पूर्ण पाऊच खराब झाला लिपस्टिकमुळं. बँगल पण बँगलला जागाच नाही, ह्यात पूर्ण भरलं आहे हे. त्यामुळे हे एवढ्या साऱ्या बँगल शिल्लक आहेत, त्यात जागाच नाही आहे. असेच ठेवलेत. आता हे भरले, बघूयात जागा असेल तर ठेवते, नाहीतर मग ह्या बॉक्समध्ये ठेवून देते. ठेवलेत हे, त्यात काय बसेना, बॉक्समध्ये ठेवून दिलेत. काय झाले, ठेवून दिले. हे बघा, सगळं व्यवस्थित ठेवून दिले, जेवढं हे होतं तेवढं. बाकीचं बँगल वगैरे इथं खाली ठेवलेत. वरती हेअर सिरम हेअरचेच थोडेसे आहेत आणि खाली आणि मग अननेसेसरी ह्यात टाकून दिले. एवढं सारा कचरा निघाला. आणि जे लागतात ते डेलीचे ते वरती ठेवून दिलेत. क्लच इकडे अडकलेत. का आवरता आवरता एक तास गेला, 12:30 वाजलेत. ते जेवण बाकी आहे माझं, जेवण करते. चला मग, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.